Good Morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती, मोंटू पण आलाय. आणि आजही मी सकाळी गेली होती बाहेर, मोंटू झोपलेला, मानसी आणि मी आलो आम्ही बाहेर सकाळी साडेसहा वाजता. आणि आजही अर्धा तास स्कूटी चालवली. <laughs> काय आलं तर आजही स्कूटी चालवली, तर बरं वाटलं. मानसीला तर खूप येते परफेक्ट. मेन म्हणजे तिने आज मला डबल सीट घेऊन शाळेमध्ये गेली चालवत. मी तिला म्हणलं बाबा मी पडेल, तू पण पडशील, आपल्याला लागेल. पण मानसी बोलली नाही मी हळूहळू चालवते. अरे बापरे, पहिल्यांदा मानसीच्या स्कूटीवर बसली पाठी, एकदम व्यवस्थित चालवली. आणि शाळेजवळ गेलो आम्ही. मग तिथे अर्धा तास स्कूटी अर्धा तास चालवली मी. मानसी बोलली मम्मी तू चालवू शकते, तू चालव वगैरे वगैरे. मग म्हटलं ठीक आहे. मग हळूहळू हळूहळू चार पाच राऊंड मारले तिथे, कारण सकाळी सकाळी अजिबात गर्दी नव्हती आणि मुलंही एवढ्या सकाळी येत नाही साडेसहा वाजता शाळेमध्ये. त्याच्यामुळे मी म्हटलं ठीक आहे आपण चालवू. तर साडेसहा वाजता आम्ही स्कूटी चालवली ते सात वाजेपर्यंत अर्धा तास मानसी आणि मी. मानसीने अजिबात चालवली नाही, फक्त मानसी इकडून जात्या वेळेस घेऊन गेली आणि तिकडून येत्या वेळेस घरी घेऊन आली स्कूटी. बाकी मीच चालवली तिकडे. मानसीने फक्त दोन राऊंड मारले, इकडून जात्या वेळेस डबल सीट आणि तिकडून येत्या वेळेस. तर मानसीला आता म्हणजे असं म्हणजे मी म्हणते ना सत्तर पर्सेंट तर सत्तर पर्सेंट नाही, मानसीला ऐंशी ते पंच्याऐंशी पर्सेंट आता स्कूटी येते चालवायला, शिकली मानसी म्हणजे. तर बरं वाटलं मला पण. तर मला पण बरं वाटलं चालवायला, मानसीने चालवली स्कूटी. तर पोलिसांच्या व्हॅनमध्ये येतात ना काही लोक, तर ते बघत होते. पोलिसांची व्हॅन आलेली पेशंटला घेऊन नाश्ता केला. म्हणजे विषय म्हणजे माहिती आहे का, ते पोलीस आणि म्हणजे वय झालेलं आणि त्यांना त्यांचे शिक्षक भेटलेले, त्यांना त्यांचे शिक्षक भेटलेले. तर त्यांनी ओळखले, त्या पोलीस होते ना, त्यांनी ओळखले त्यांच्या सरांना. सर सर आवाज दिला, नमस्कार वगैरे झाला आहे. मग खूप मला पण बरं वाटलं की म्हणजे एखाद्या शिक्षकांचा विद्यार्थी कुठेतरी सक्सेस होतो तर त्या शिक्षकाला किती आनंद होतो. इतके आनंदी झाले, इतके आनंदी झाले आणि एवढ्या म्हणजे कौतुक करत होते ना त्यांचं खूप कौतुक करत होते. आणि ते जे सर होते, नाश्ता केला त्यांनी, ते पण बरंच सांगायचे की आमच्या शाळेचे टीचर अशा होत्या, आमचे शिक्षक तसे होते. आणि ते पण सर बोलत होते, हा इथे लागला आहे, तिथे आहे, च पोलीस स्टेशनला ह्या ह्या इथे एवढे एवढे जण आहेत. मला ऐकून खूप बरं वाटलं. म्हणजे कसं असतं की शिक्षक मेहनत करतात, ते आपण जर कुठे सक्सेस झालो तर तेव्हा त्यांना असं वाटतं की ते स सक्सेस झाले, म्हणजे त्यांचं जे शिकवणं आहे ते ना व्यर्थ गेलं नाही असं त्यांना वाटतं. की एखादा विद्यार्थी म्हणा किंवा विद्यार्थी म्हणा कुठेतरी ते सर्व्हिसला लागले, चांगला जॉब केले, चांगलं त्यांचं भविष्य त्यांनी जगत आहे, तर शिक्षकांना पण बरं वाटतं की चला आपलं कुठेतरी व्यवस्थितच झालं आहे, जे आपण शिकवलं आहे, जेवढी मेहनत घेतली ते खूप सक्सेस झाली, सफल झाली असं शिक्षकांना पण वाटतं. म्हणजे मला खूप आनंद झाला आहे ते बघून, एक शिक्षक आणि एक विद्यार्थ्याचं संभाषण ऐकून खूप बरं वाटलं मला. आता खूप बरं वाटलं, मी पण खूप कौतुक केलं आणि खूप मी पण खुश झाले. ते सरांसोबत मी पण बोलली, मी बोलली असं म्हणजे ज्यावेळेस आपण सक्सेस होतो तेव्हा आपल्या शिक्षकांना किती आनंद होतो. ते बोलले हो खरंच खूप आनंद होतो. तेच ना, निस्वार्थी ते आनंद कर घेतात. काही काही ठिकाणी पैसे देऊन पार्टीला बोलवावं लागतं, आनंदात सामील करावं लागतं, पण एक शिक्षक असे असतात की त्यांना एक रुपयाची पण आपल्यापासून काही फायदा नसतो, तरी पण ते आपल्या सक्सेसवर खुश होतात. खूप छान वाटलं आजचा दिवस, खरंच भारी गेला. कालचा पण दिवस भारी झाला गेला होता. आणि माझ्या आयुष्यात आता भरपूर असं होत चाललं आहे की काही काही दिवस चांगलेच होतात. असं नाही की मला पैसे वगैरे जास्त भेटतात, बिलकुल नाही, पण मी बिना पैशाने सुद्धा खुश राहते, आनंदी राहते आणि मला आवडतं आनंदी राहायला. भले पैसे असो नसो, पण माणसाचं मन मात्र ना केव्हा पण प्रफुल्लित राहायला पाहिजे. तर ते मी हमेशा प्रफुल्लित ठेवते. तर चला आता वाजून गेले नऊ आणि दहा वाजता आहेत. तर अजून काही गिऱ्हाईक आले नाही, इतके फारसे गिऱ्हाईक आले नाही आहे, तरी वा बघते गिऱ्हाईकाची वाट आज. तर या तुम्ही नाश्ता करायला, गरम गरम नाश्ता आहे, इडली आहे, वडा आहे आणि पोहे संपले, थोडेसेच राहिले, कारण पोहे मी जास्त आज बिलकुल बनवले नव्हते, थोडेसेच बनवले होते, कारण ते ना फेकण्यात जातं त्याच्यासाठी. तर बस आजच्या दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारं शेअर करा. हो दहा वाजले. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.